वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळालाय. याबाबतचा शासन निर्णय निघालाय. येथील ग्रामस्थांच्या मागणीला चार वर्षांनंतर यश आलंय. शासनाच्या निर्णयाचं गावकऱ्यांनी स्वागत केलंय. या निर्णयाबाबत गावकऱ्यांना काय वाटतंय याबाबत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी साधलेला हा संवाद.
वैभववाडीकरांसाठी एक ऑक्टोबर हा एक सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस होता. या दिवशी एक आनंदाची बातमी वैभववाडीकरांसाठी आणि खास करून उंबर्डे वासियांसाठी देखील होती की शासनाने नवीन एक निर्णय घेतला, त्यामध्ये उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि ह्या ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देत असताना यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव घे घेण्यात येईल ते म्हणजे उंबर्डे गावचे माजी सरपंच शरबुद्दीन बोबडे सर. आणि त्यांनी एकूण म्हणजे दोन हजार वीसपासून या उंबर्डे प्राथमिक रुग्णालयाचं ग्रामीण रुग्णालयात वर्गीकरण व्हावं, त्याचा दर्जा वाढवावा अशी मागणी केली होती. त्याचबरोबर येथील गा गावातील ग्रामस्थ असेल, इतर मंडळींनी देखील पाठपुरावा केला होता. नेमकी या मागणीला आता खरं रूप आलेलं आहे. यानंतर गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. बोबडे सर, कालच आपण बघितलं तर शासनाचा जी आर आलेला आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र तुमचं आहे त्याला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे. कसं वाटतं या निर्णयाकडे, हा निर्णय ऐकून काय सांगाल याबाबत?
सांगताना आज आपल्याला खूप आनंद होत आहे. पन्नास वर्षापूर्वी हरिभाऊ दळवी आणि सुभेदार दळवी यांच्या माध्यमातून या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी निर्माण झालं आणि जवळजवळ पन्नास वर्ष हे प्राथमिक आरोग्य केंद्रच या ठिकाणी आजही आहे आणि याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत होतो आणि शेवटी आम्ही दोन पाच दोन हजार वीस रोजी ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला की आपल्या या प्राथमिक आरोग्य केंद्राचं श्रेणीवर्धन होऊन आपल्याला या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मिळावं असा ठराव घेऊन आम्ही शासनाकडे मागणी केली. काही निकष आडवे येत होते. जवळजवळ आम्ही प्रयत्न करत असताना दोन ते तीन वेळा आमचा प्रस्ताव रिजेक्ट झाला, परंतु आम्ही प्रयत्न सोडले नाहीत. या प्रयत्नामध्ये आमचे आमदार नितेशजी राणे साहेब, त्याचबरोबर नासिरभाई काजी, सूर्यकांत मुद्रस, चंद्रकांत तावडे, परशुराम शिरसाट यांचा सिंहाचा वाटा आहे. या लोकांनी पाठपुरावा करत असताना जो सूर्यकांत मुद्रस याने या प्रकरणामध्ये जो काही पाठपुरावा केला तो पाठपुरावा सांगण्यासाठी आमच्याकडे आज शब्दही कमी पडतील. एक तारखेला ज्यावेळी ग्रामीण रुग्णालयाची ऑर्डर आमच्या हातामध्ये मिळाली त्यावेळी असं वाटलं की अजूनही मुद्रस गुरुजी जिवंत आहेत याची प्रचिती आम्हाला यावेळी आली. आज या ठिकाणी हे जे ग्रामीण रुग्णालय होणार आहे याचा लाभ आमच्या उंबर्डे गावासह तीस महसुली गावांना होणार आहे. आज या ठिकाणी फक्त प्राथमिकच आजारांवरती उपचार केले जातात, पण ग्रामीण रुग्णालय झाल्यामुळे या ठिकाणी सर्पदंशाचे, या ठिकाणी त्याचबरोबर हृदयरोगावरती, त्याचबरोबर प्रसूती डिलिव्हरीच्या केसेस या ठिकाणी सक्सेस होणार आहेत. लॅबचा या ठिकाणी लोकांना चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. म्हणजे जे छोट्या गोष्टीसाठी आज एखाद्या छोट्या शस् शस्त्रक्रियेसाठी कणकवलीपर्यंत, सावंतवाडीपर्यंत जे लोकांना जावं लागतं आहे ते आज या ठिकाणी उंबरड्यामध्ये सहजासहजी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निर्माण होण्यासाठी अंदाजे पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाचा या ठिकाणी खर्च होणार आहेत आणि या ठिकाणी हा निधी मिळवून या ठिकाणी ही सर्व जी प्रक्रिया आहे ती कार्यान्वित करण्यासाठी सुद्धा आम्हाला अनेक लोकांचं या ठिकाणी सहकार्य घ्यावं लागणार आहे. त्याचबरोबर विद्यमान सरपंचावरती ज्या वैभवी दळवी आहेत यांच्यावरती मोठी जबाबदारी आहे की त्यांनी मनापासून कामाला लागून या ठिकाणी हा सर्व निधी मिळवून हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. आज या ठिकाणी जरी प्राथमिक आरोग्य केंद्र असलं तरी आपल्याला थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आपल्याला दिसणार आहे आणि त्याचा आनंद आम्हाला खूप होतो आहे की ज्या ज्या लोकांनी यासाठी सहकार्य केलं त्या सर्व लोकांचे मी या ठिकाणी मनस्वी आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
अ, सर, अ, यापूर्वी आपण इथे प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, इथे उपचार घेत असताना काही अडचणी भासत होत्या. आता ग्रामीण रुग्णालय झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने सुलभ अ, इथे सेवा भेटतील त्याबाबत काय सांगाल?
ग्रामीण या ठिकाणी जरी प्राथमिक रुग्णालय असलं तरी आम्ही या ठिकाणी नेहमीच दक्ष राहून डॉक्टरांची या ठिकाणी कधी कमतरता भासू दिली नाही. त्याचबरोबर कोरोनाच्या का काळामध्ये ज्यावेळी ऑक्सिजनचा पुरवठा कमी होत होता, ऑक्सिजन मिळत नव्हता, त्यावेळी आम्ही गावच्या संपूर्ण मदतीने या ठिकाणी एक पाच कॉटचं ऑक्सिजन या ठिकाणी वॉर्डच आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेला होता. परंतु आज ग्रामीण रुग्णालय झाल्यामुळे आज आपल्याला या संपूर्ण ज्या सुविधा आहेत, ई सी जीची सुवि जी सुविधा आहे, हृदयरोगावरतील जे उपचार आहेत ते सहजासहजी अगदी सहजपणे आमच्या या रुग्णालयामध्ये उपलब्ध होतील आणि त्यासाठी लागणारे सर्व डॉक्टर आम्ही या ठिकाणी आमच्या प्रयत्नाने मिळवू याची आम्हाला खात्री आहे.
आपल्यासोबत विद्यमान सरपंच आहेत. मॅडम, काय सांगाल, काल निर्णय झाला आहे, आता तुमचं हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते आता ग्रामीण रुग्णालयात त्याचं व- वर्गीकरण झालेलं आहे, दर्जा त्याचा सुधारला आहे, त्याबद्दल काय सांगाल, काय वाटतं?
प्राथमिक आरोग्य केंद्र उंबर्डे याचे ग्रामीण रुग्णालयात रु रु दर्जा मिळालेला आहे आणि हा दर्जा तीस गावांना त्याचा लाभ होणार आहे, याचा मला मो फार अभिमान आहे. धन्यवाद.
ओके. आपल्यासोबत याच गावचे उपसरपंच देखील आहेत. काय सांगाल, तुम्ही आता या गावाचे गावकरी आहात प्लस उपसरपंच देखील आहात, ही एक आनंदाची बातमी आहे, कशी आता इथली आरोग्य व्यवस्था सुधारणार आहेत, काय सांगाल?
मी गावासाठी आर एससाठी जे प्रयत्न केले आमचे माझे गुरुवर्य श्री शरफुद्दीन बोबडे बोबडे सर यांनी या गावासाठी भरपूर मेहनत केली, अत्यंत मेहनत केली. गावाचं गावाची प्रगती व्हावी, शाळा असो किंवा आपले जे स सामाजिक कार्य कार्यालय असो, ह्याच्यासाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये प्रथमच म्हणजे आर एच आर एच म्हटलं तर सध्या कणकवली किंवा कुडाळ ह्यासारख्या किंवा ओरससारख्या ठिकाणी आहे आणि ह्या आमच्या ज्या छोट्याशा गावामध्ये जे आम बोबडे सरांनी अत्यंत मेहनत घेऊन जी जी आमच्या गाववाल्यांसाठी जी किंवा इतर तीस गावांसाठी जी आरोग्याची सोय करून दिली त्याबद्दल बोबडे सर किंवा इतर लोकांचे मी धन्यवाद देतो. तसेच सरांचं लाभ योगदान आमच्या गावासाठी लाव लागत राहो याच्यासाठी त्यांच्या पुढील जीवनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ह्या आपण पाहिल्या इथल्या आजी माजी सरपंच असतील, उपसरपंच यांच्या प्रतिक्रिया होत्या की गावात आता प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर झालेलं आहे, इथली आरोग्य व्यवस्था सुधारणार आहे, गावासोबत इतर जी महसूल तीस गावं आहेत त्यांच्या तेथील ग्रामस्थांना, तेथील रुग्णांना याचा फायदा होणार आहे. एकंदरीत जी आरोग्य व्यवस्था आपण वैभववाडीतली बघ बघितली असेल किंवा सिंधुदुर्गातली बघितली ती कुठेतरी मोडकळीस आलेली आहे. आता शासनाने जो नवीन निर्णय घेतलेला आहे, जो या प प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा दिलेला आहे, नुसता दर्जा देऊन उपयोगाचा नाही, येथील जी आरोग्य यंत्रणा असतील त्यासाठी लागणारी सर्व यंत्रसामुग्री असतील, डॉक्टर असतील, इतर जो स्टाफ असेल तो देखील त्याच प्रमाणात भरून इमारत असेल, ह्या सर्व सुखसोयी उपलब्ध करून देऊन येथील रुग्णांना, येथील ग्रामस्थांना स परिपूर्ण अशी आरोग्य सोय इथे उपलब्ध व्हावी हीच अपेक्षा येथील ग्रामस्थांची आणि सर्व नागरिकांची आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंके, Kokansad live, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.